नमस्कार मित्रांनो, मी अरविंद फडके ANANYA FARM YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, इथे बघत असाल तुम्ही आपली पिल्लं ब्रूडिंगला आहेत. आता अकरा वाजताची वेळ आहे, तरी आपला बल चालू आहे इथे त्यांना. तर आपण इथे चांगल्या प्रकारे अशी ब्रूडिंग करतो. तुम्ही खाद्य पाहू शकता, हे बघा खाद्य, पाणी, याच्यामध्ये मेडिसिन वगैरे सर्व आहेत. आणि ही पिल्लं मित्रांनो आपली सातच्या आसपास आहेत, तुम्ही पाहू शकता. आता कंप्लीट या दहा तारखेला त्यांना पंधरा दिवस पूर्ण होतील. तुम्ही पिल्लं किती ॲक्टिव्ह आहेत बघू शकता. तर ब्रूडिंगचं मॅनेजमेंट आपण अशाच प्रकारे करतो, हे बघा. तर त्यांना दहा तारखेला कंप्लीट पंधरा दिवस होतील. तर मित्रांनो, ही पिल्लं आपली विक्रीसाठी आहेत. साठच्या आसपास पिल्लं आहेत. तुम्ही क्वालिटी बघा, एकदम प्युअर गावठी अशी आपली पिल्लं आहेत. तर कोणाला हवे असतील, आपल्या रायगड पनवेलच्या आसपास असेल तर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करा, तर आपण त्यांना पिल्लं देण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला दहा तारखेपर्यंत पिल्लं मिळतील, पंधरा दिवसाची पिल्लं करून, किंवा ज्यांना एक महिन्याचे करून पाहिजे असतील ते सुद्धा करून मिळतील. तर पिल्लांची क्वालिटी बघू शकता तुम्ही, किती खूप छान अशी आहे. आता ते आपण व्हिडिओ काढतोय तर सर्व एका जागी जमा झालेत. खूप छान अशी क्वालिटी आहे. तर आपण अशाच प्रकारे ब्रूडिंग करतो. आणि आता एकमेकाच्या अंगावर जायचं हे केलं म्हणजे घाबरतायत ती सध्या. तर कोणाला पिल्लं अशी प्युअर गावठी कोंबडीची मिल पाहिजे असतील तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. आणि शक्यतो आपल्या रायगड पनवेलच्या विभागातील असतील तर त्यांना माझ्या इथे येण्यासाठी सोपंसुद्धा पडेल, त्यासाठी त्यांनी कॉन्टॅक्ट केलं तर चांगलं होईल. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ चांगले वाटले तर नक्कीच लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून आपल्या परिवारचा हिस्सा व्हा आणि अशाच छान छान व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. धन्यवाद, बाय बाय.